घेऊन या, मी बिभीषणाला लंका देणार आहे. नळ नीळ जामवंताना, हनुमंताला पाचारा, जामवंताला बोलवा, असं सगळं भाड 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 ती रामायण सांगायला लागली. रामरूप झालेली होती आणि रामरूप होऊन रामायण सांगत होती. काय भाव होता, किती सुंदर भाव होता. दशरथ राजा तिथे पाहत होता, सुमंतादी प्रधान पाहत होते. म्हटले ही काय सांगायला लागली, काही कळत नाही. नक्कीच आपल्या मंडळीला अर्थात कौशल्याला काहीतरी बाधा झालेली दिसते. एक काम करा, सुमंताला सांगितलं लवकर वशिष्ठ महाराजाला बोलवून आणा. कोणीतरी धावत पळत गेलं, वशिष्ठ महाराजाला बोलून आणलं. वशिष्ठाची आणि कौशल्याची नजर झाली. कौशल्याला पाहिलं, वशिष्ठ पुढे बसले, भूत उतरण्याकरता बसले, भूत काढण्याकरता बसले, पण वशिष्ठ पुढं बसले. भूत काढायचं तर बाजूलाच राहिलं, पण वशिष्ठ सुद्धा डोलायला लागले. सगळे पाहणारे म्हणायला लागले, भूत लय जबरे म्हणे आत आहे. वशिष्ठे झडपिले महाभूते. वशिष्ठही डुलायला लागले, कौशल्या डुलत होती. पाहणाऱ्याला काही समजत नव्हतं, काय चाललं तर मेळ लागत नव्हता. पण हे दोघंही डुलायला लागले का? दोघंही रामरूप झालेले होते, आनंदात गेलेले होते, आनंदाच्या डोहामध्ये होते. थोडा वेळ निघून गेला. सुमंतादी प्रधानाने वशिष्ठ महाराजाला थोडं जाग्यावर आणलं. अहो म्हटले महाराज, तुम्हालाही भूत लागलं म्हणे, उतरायला बोलिलंय तुम्हाला, थोडंसं बारीक पहा चांगलं. हो, वशिष्ठांनी सांगितलं, राजा घाबरायचं कारण नाही, शांत व्हा, निवांत बसा. हो, हिच्या उदरामध्ये अखिल कोटी ब्रह्मांड नायक परमात्मा आहे आणि तो परमात्मा राम रूपाने कौशल्याच्या उदरात असल्यामुळे बिलकुल घारायचं घाबरायचं कारण नाही. ब्रह्मांड नायक परमात्मा आता काही क्षणामध्ये आपल्या पुढे प्रगट होणार आहे. अशा प्रकारची स्तुती सुरू केली. वशिष्ठाने मंत्र म्हणायला सुरुवात केली. हो, अशा प्रकारचे वशिष्ठ महाराज सर्व ऋषीमुनी जमलेले आहेत आणि अगोदर मंत्र म्हणायला सुरुवात केली. आता आपल्याला मंत्र येत नसतील, आपण अभंग म्हणावेत. आपल्याला अभंग येत नसतील, नुसतं देवाचं भजन करावं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, असं देवाचं अखंड भजन करायला सुरुवात करावी. आणि असं भजन सुरू करायला सुरुवात केलं की नक्कीच देव प्रगट होत असतो. पण अतिशय पवित्र दिवस उगवला. त्या दिवसाचं नाव आहे चैत्र महिन्यातली नवमी.
सगळ्या संतांनी वर्णन केलं. नामदेव महाराजांनी जवळजवळ आठ चरणाचा अभंग लिहिलेला आहे. म्हणा अभंग.
उत्तम हा चैत्र मास,
उत्तम
उत्तम हा चैत्र मास,
उत्तम
ऋतू वसंताचा दिवस, ऋतू वसंताचा दिवस,
ऋतू वसंताचा दिवस,
ऋतू
वसंताचा दिवस, वसंताचा दिवस, ऋतू वसंताचा दिवस.
ऋतू वसंताचा दिवस, शुक्ल पक्ष नवमी,
शुक्ल पक्ष नवमी,
शुक्ल पक्ष नवमी,
शुक्ल पक्ष
उभे सुरवर ते योमी, उभे सुरवर ते योमी,
उभे सुरवर उभे सुरवर उभे सुरवर
माध्यानासी दिन कर,
मध्यानासी
माध्यानासी दिन कर,
मध्यानासी
दिन कर, पळ भरी होय स्थिर, पळ भरी होय स्थिर,
फळ भरी होय
स्थिर,
फळ भरी होय
स्थिरा, पळे भरा होय स्थिरा. धन्य मीच त्रिभुवनी, धन्य मीच त्रिभुवनी,
धन्य त्रिभुवनी.
माझे वंशी चक्रपाणी, माझे वंशी चक्रपाणी,
माझे
वंशी चक्रपाणी, माझे वंशी चक्रपाणी, वंश चक्रपाणी, माझे वंशी चक्रपाणी.
माझे
सुशोभित दाई दिशा,
सुशोभित दाही दिशा,
शोभित दाई दिशा,
सुशोभित दाही दिशा.
आनंद नर नारी शेषा, आनंद नर नारी शेषा,
आनंद नर नारी शेषा, नर नारी शेषा, नर नारी शेषा, आनंद नर नारी
आनंद नर
नाही कौशल्ये बाण,
कौशल्ये बाण,
गर्भी आले नारायण, गर्भी आले नारायण,
आले नारायण, आले नारायण, आले नारायण,
गर्भी आले नारायण.
आयोनी संभव, आयोनी संभव,
आयोनी संभव, आयोनी संभव.
प्रगटला राघव,
प्रगटला
राघव, प्रगटला राघव. शुक्ल पक्ष ही नवमी, शुक्ल पक्ष ही नवमी, शुक्ल पक्ष ही नवमी, शुक्ल पक्ष ही नवमी,
शुक्ल पक्ष
शुक्ल पक्ष
शुक्ल पक्ष ही नवमी,
नामा मने डोळा,
नामा म्हणे
नामा मने डोळा, पायीन भुवन त्रय पाळा, पायीन भुवन त्रय पाळा, शुक्ल पक्ष ही नवमी, शुक्ल पक्ष ही नवमी, शुक्ल पक्ष ही नवमी, शुक्ल पक्ष ही नवमी,
शुक्ल पक्ष ही नवमी, शुक्ल पक्ष ही नवमी,
शुक्ल पक्ष
ही नवमी, शुक्ल पक्ष ही
आ उभे सुरवर ते उभे उभे सुरवर ते शुक्ल पक्ष ही नवमी, शुक्ल पक्ष ही नवमी, शुक्ल पक्ष ही नवमी, शुक्ल पक्ष ही नवमी,
शुक्ल पक्ष ही नवमी, शुक्ल पक्ष ही नवमी,
प्रभु राम.
शुक्ल पक्ष ही नवमी उभे सुरवरते तिथी आहे. मध्यान्हाचा काळ झालेला आहे. सर्व देव आपल्यासारखे फुलं घेऊन आतुरे बरं. सगळे देव देवता इंद्र चंद्र ब्रह्म आदी करून गंधर्व गायन करतात. दाही दिशा सुशोभित झालेले आहेत. सगळं वातावरण आनंदी आनंद झालेलं आहे. कारण अखिल कोटी ब्रह्मांड नायक परमात्मा प्रभू रामचंद्राच्या नावाने या मृत्यूलोकामध्ये अवतीर्ण होत आहेत. साधू संतांनी खूप वर्णन केलेलं आहे. नवमीच्या दिवशीच का आले? कारण नवमी तिथी अतिशय महत्त्वाची तिथी आहे. तशी नवमी तिथी मध्य तिथी आहे. नवमी तिथी स्थिर तिथी आहे. आणि स्थिर तिथी असल्यामुळे या तिथीला जो कोणी येत असतो तो या जगामध्ये स्थिर होतो, स्थिर भवतो, नित्य राहतो, अखंड असतो. म्हणून अशा प्रकारचे या तिथीचंही महत्त्व भरपूर आहे. या वसंत या ऋतूचंही महत्त्व आहे. ओ सुंदर वसंत ऋतू आहे. ओ दुपारचा प्रहर आहे. सर्व देव आनंदित झालेले आहेत. आणि अशा पद्धतीने प्रभू रामचंद्र आईच्या उदरात होते असं म्हणताच येत नाही बरं. कारण उदरामध्ये नुसते भाव दाखवलेले आहेत, पण भगवान परमात्मा प्रगट होत असताना तुमच्या आमच्यासारखा आलेला नाही, योनीच्याद्वारे प्रगट झालेला नाही. अखिल कोटी ब्रह्मांड नायक परमात्मा एकदम देवा भक्ताकरता आणि दशरथ राजाच्या कौशल्याच्या समोर एकदम प्रगट होतात, सर्वांना सुंदर दर्शन देतात. तो आजचा मुहूर्त आहे, अति सुंदर वेळ आणि आपला बाराचा आहे. या दृष्टीने आता बरोबर बारा वाजलेले आहेत. या दृष्टीने आपण सगळेजण एकदा मोठ्याने आणि सुंदर घोषणा करून पुष्पवृष्टी करू, गुलाल उधळू, सर्वांना गुलाल लावू आणि सर्व श्रीरामाचं भजन करू. अयोनी संभव प्रगटला
प्रभु रामचंद्र भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की जय, रामचंद्र भगवान की। श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम,
आ श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम,
आ श्री राम जय राम जय जय राम, राम जय राम जय जय राम,
जय राम जय जय राम,
आ श्री राम जय राम जय जय राम,
जय राम जय जय
श्री राम जय राम जय जय राम हरी हरी श्री राम जय राम जय जय राम राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम प्रभु रामचंद्र भगवान की प्रभु रामचंद्र भगवान की प्रभु रामचंद्र भगवान की.
जय राम जय जय श्री राम जय राम जय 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 राम जय जय राम.
आनंदाला जोड राहिला नाही, जिकडे तिकडे आनंदी आनंद झालेला आहे. अशा पद्धतीने झाले रामराज्य काय उनी आम्हाशी.
काय उनी
भारत देशाच्या दृष्टीने खरंच रामराज्य झालेलं आहे बरं. आता वर्तमान काळात खरंच रामराज्य आहे. अगदी इतिहास जर पाहिला मागचा अतिशय बेकार आहे, पुढं काय होईल हे सांगता येणार नाही. पण वर्तमान काळामध्ये मात्र सर्व देश अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टी सर्व लोकांना भरपूर आहेत, काही कोणाला कमी नाही. खाऊन पिऊन लोक सुखी आहेत. अशा पद्धतीने राम राज्य आहे. असो म्हणून प्रभू रामचंद्राचं भजन करावं, चिंतन करावं, गायन करावं आणि आपला काम धंदा वाट्याला आला करीत जावा. कारण प्रभू रामचंद्र जगाला सुख देणारी देवता आहे. म्हणून तुका म्हणे रामे सुख दिदले आपुले, तया गर्भवासी येणे जाणे खुंटले.
बोला लागा, बोला.
यथामती यथावकाश प्रभू रामचंद्राच्या चरणी सेवा समर्पित आहे. ज्ञानेश्वर
माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम जय जय ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर.